गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आमच्या आजी आजोबांसोबत आज केली आम्ही, काल केली होती गोकुळ अष्टमी, आज केली दहीहंडी साजरी. आणि आम्हाला चार भिंतीच्या बाहेर जाता येत नाही म्हणून ह्यांच्यासाठी आम्ही दरवेळेस प्रोग्राम करत असतो, सगळ्या आजी आजोबांसाठी खुश राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी. आणि एवढे सारे मटेरियल येताना घेऊन आले होते, बासरी, मोराची पिसं. आणि आमच्या मंदिरामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती आधीपासून आहे आणि सगळे आजी आजोबा खूप खुश झाले.
कृष्णा.
ज्यांना चालता येत नाही, जे बेडरिडन आहेत त्यांना शक्य नाही झालं खाली आणायला, पण जे आपले रोजचे मेंबर आहेत, जे प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व्ह होतात, तर ते सगळेजण आले होते. आणि तुम्हाला हा माझा लुक कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा. आणि बघा, काटे आजी सुद्धा आले आहे, मेकअप उतरवला आहे.
आजी इकडे बघा.
तर मी मस्त साडी बिडी घातली होती मग अशी मारवाडी पॅटर्नमध्ये, आता साडी काढली, मॅक्सी घातली, कारण आता झाली आहे रात्र, आता झोपायचं आहे, जेवण झालं आहे आजींचं. बाकी आपली सगळी ज्येष्ठ मंडळीवरती रूममध्ये गेली आरामाला, कारण सगळ्यांना लागली होती भूक. 8:45 वाजले होते, मग एवढ्या उशिरापर्यंत आपण थांबू शकत नाही. तर आजचा गोकुळ अष्टमीचा आणि आज आहे दहीहंडी, तर तुम्हाला आमचा हा उत्सव कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या या Life at Shantiban या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आणि जर तुम्हाला कधी अमूल्य वेळ देता आला तर आमच्या शांतीबन वृद्धाश्रम वारजे येथे प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांसाठी वेळ द्यायला, भेट द्यायला नक्की या.
नक्की या.
तुम्हालाही खूप आवडेल ह्यांच्यासोबत वेळ घालवायला, कोणताही सण साजरी करायला. आम्हाला कोणतीच अपेक्षा नाही आहे, नाही आमच्या आजी आजोबांना, फक्त तुमचा अमूल्य वेळ नक्की सगळ्यांसाठी स्पेंड करायला या. प्रत्येक आयुष्य आज आहे तर उद्या नाही आहे, अशी आत्ताची स्थिती आहे. तर खरोखर या आणि आपला वेळ, ओळखी वाढवा आणि खूप छान वाटतं ह्यांच्यासोबत आपण जेव्हा वेळ घालवतो. मला तर खूप आनंद मिळतो, बस बाकी काहीच नाही.
मला पण खूप आनंद.
तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.